नमस्कार, आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमात आपले सर्वांचे स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक सात अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ वाकडेवाडी या प्रभागातून अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार नीलेश निकम यांना आपण आज भेटणार आहोत. ते गेली वीस वर्ष या प्रभागातून नगरसेवक म्हणून अ, काम करत होते. आता पुणे महानगरपालिका दोन हजार सतरासाठी ते इच्छुक आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की काय त्यांचं आत्तापर्यंतची कामं आणि इथून पुढे त्यांची काही धोरणं आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, का तुम्ही गेली वीस वर्ष नगरसेवक आहात. नगरसेवक अ, वीस वर्ष म्हणून काम करताय तर तुम्हाला प्रभागातल्या प्रत्येक अ, गल्ली बोळातली प्रत्येक अ, गोष्ट माहिती आहे, तर कसा तो अनुभव होता?
सुरुवातीलाच मी सांगतो, वयाच्या एकविसाव्या वर्षी मी ह्या भागातून निवडून आलो. मी त्यावेळेस कॉलेजमध्ये शिकत होतो आणि वडील माझे त्या तत्पूर्वी दहा वर्ष नगरसेवक होते, ते उपमहापौर होते, त्यामुळे कामाचा अनुभव होता, त्यांचं काम मी बघत होतो. त्यामुळं पाण्याच्या समस्या, जी ओपन गटारं होती जी पूर्वी, ती बंद करून त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन्स ले करणे, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट्स, चांगली दिवाबत्ती, चांगले रस्ते, ह्या सुविधा तर आम्ही निर्माण केल्याच, परंतु त्याचबरोबर शाळा, ज्या पूरग्रस्त शा वसाहतीतली जी आमची बैठी शाळा होती ती त्या ठिकाणी नवीन बांधण्यात आली, नवीन चांगली इमारत बांधण्यात आली. त्यामध्ये आता इंग्लिश मिडियमसुद्धा सुरू झालेली आहे आणि वीरबाजी प्रभू शाळेचंसुद्धा रिनोव्हेशन केलं होतं. ही जी बेसिक विकासाची जी कामं महानगरपालिकेच्या वतीने जे केली जातात किंवा महानगरपालिकेचे जे कर्तव्य आहेत त्याच्यामधली ही कामं, परंतु त्या व्यतिरिक्त पर्यावरणपूरकसुद्धा अशी काही महत्त्वपूर्ण अशी आम्ही कामं केली, ज्याच्यामध्ये वेताळ टेकडी या ठिकाणी बांधकामं होऊ नयेत ह्यासाठी पूर्वी आंदोलन केलं होतं, त्याप्रमाणे ठराव दिलेले होते. त्याचप्रमाणे हिलटॉप हिलस्लोपवरती सुद्धा चार टक्क्यापेक्षा अधिक बांधकाम परवानगी देऊ नये यासाठी सुद्धा आंदोलनं केली होती, ठराव केले होते. वेताळ टेकडी हा वन विभागाच्या हद्दीत कार्यक्षेत्रातली ती जागा आहे. त्या ठिकाणी महानगरपालिकेचं काहीतरी योगदान असावं, कारण ती शहराची फुफ्फुसं आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला शुद्ध हवा मिळते, ऑक्सिजनचं मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी निर्माण होतो आणि ही आपली शहराची जी फुफ्फुसं ही चांगल्या पद्धतीने ठेवण्याकरता मी दोन हजार सातमध्ये संयुक्त वन व्यवस्थापन अंतर्गत पहिला भारतामधला कार्यक्रम ह्या वेताळ टेकडीवर राबवला आणि वेताळ टेकडीच्या विकासाकरता महानगरपालिकेकडे त्यांना पाच कोटी रुपये मिळवून दिले वन विभागाला. त्यामध्ये आम्ही संपूर्ण जागेला संरक्षक भिंत, त्याचप्रमाणे वेताळ टेकडीवर पाड पडणाऱ्या पावसाचं पाणी वाहून जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी सलग समतल चर, त्याचप्रमाणे लूज बोल्डर स्ट्रक्चर ज्याच्यामधनं माती वाहून जात नाही, बंधारे आणि मोठ्या प्रमाणावरती ज्याला आपण इंडिजिनियस स्पीसीसची झाडं म्हणजे ह्या प्र ह्या भागामध्ये जी झाडं उग उगवतात, जसं काय वड आहे, पिंपळ आहे, जांभूळ आहे, आंबा आहे, चिंच आहे, त्याचप्रमाणे करंज आहे, <coughs> अशा प्रकारची काही झाडं जी आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आम्ही लावण्याकरता प्रोत्साहन दिलं. जवळजवळ चार साडेचार हजार अशा प्रकारची त्या ठिकाणी झाडं लावलेली आहेत. आणि त्याचा परिणाम असा झाला की जे सलग समतल चर बंधारे जे बांधल्यामुळं की डोंगरावरचं जे पाणी जे पूर्वी खाली ओढ्याने वाहून जायचं ते आता वाहून जात नाही, ते पाणी जमिनीमध्ये मुरतं आणि त्याचे झरे आता आमच्या भागामध्ये लागलेले आहेत, ते पाणी झऱ्यातून बाहेर येतं. आणि माझ्या इथले शकुंतला निकम उद्यान जे आहे ते पूर्ण बाग ती त्या झऱ्याच्या पाण्यावरती भिजते, म्हणजे आम्हाला महानगरपालिकेचं पाणी त्या ठिकाणी वापरावं लागत नाही. अशा प्रकारचं पर्यावरणपूरक असं महत्त्वाचं काम ह्या शहरामध्ये प्रथम राबवलं गेलं आणि देशात प्रथम राबवलं गेलं, ते माझ्या प्रभागामध्ये राबवलं गेलं आणि त्याच्यामध्ये मला महानगरपालिकेचं आणि वन विभागाचं मोठं योगदान लाभलेलं आहे. ही सगळी कामं करत असताना शहरासाठी सुद्धा मला काही कामं करावी, जसं बाल आमचा सेनापती बापट रस्ता तो मोठा रुंदीकरण करून घेतलं, त्याचं ब्युटिफिकेशन करून घेतलं, वन विभागाकडनं ती जागा ताब्यात मिळत नव्हती, खिंड फोडून घेतली, ती चिंचोळी जागा झालेली होती, ते ट्रॅफिक जॅम व्हायचा. हे करत असताना इतरसुद्धा बालभरती पौडफाटा रस्ता करण्याबाबतसुद्धा मी आग्रही होतो, त्याचं जागाचा ताब्या घेण्याचा प्रयत्न केला, त्याचं टेंडर काढलं, परत काही पर्यावरणवादी नागरिक कोर्टमध्ये गेल्यामुळे तो प्रकल्प अडलेला आहे तो, परंतु त्याचं काम आम्ही सुरू केलेलं होतं. <coughs> हे करत असताना ह्या भागातच नव्हे तर मी स्थायी समितीचा अध्यक्ष जेव्हा झालो त्यावेळेस शहराचा सुद्धा विकास या दृष्टिकोनातून फार महत्त्वपूर्ण अशी आम्ही कामं केली, ज्याच्यामध्ये ग्रेड सेपरेटर जो आहे आज संचेती हॉस्पिटलचा तो मीच बजेटमध्ये मांडला तो. माझे सभागृह त्यावेळेस अनिल भोसले होते तिथले त्या भागातले नगरसेवक. त्याचप्रमाणे मॉडर्न कॅफे चौकामध्ये सुद्धा ग्रेड सेपरेटर केला, कोर्टच्या इथं अंडर अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड एक रस्ता केला दोन कोर्टामध्ये जा जोडणारा. ही अशी विकासाची कामं करत असताना स्पोर्ट्सकडे सुद्धा आम्ही दुर्लक्ष केलं नाही. त्याच्यामध्ये आम्ही हडपसरला शूटिंग रेंजची संकल्पना मी मांडली, त्या ठिकाणी प प्रथम बजेटमध्ये चाळीस लाख रुपये मी उपलब्ध करून दिले, काम सुरू झालं, शूटिंग रेंज पूर्ण झाली. विमाननगर या ठिकाणी स्केटिंग रिंग झाली, मोठी इंटरनॅशनल स्केटिंग रिंग झालेली आहे. भारतामध्ये अशा दोन ते तीनच स्केटिंग रिंग आहेत, त्या आपण उपलब्ध करून दिल्या. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला आवडेल असं की पेशवे उद्यानामध्ये आम्ही साहसी खेळांचं क्रीडांगण आम्ही त्या ठिकाणी साहसी खेळांचं एक आम्ही पार्क त्या ठिकाणी उभा केला, ज्याच्यामध्ये जी सहा ते पंधरा वयोगटातील मुलांचं आत्मबल वाढावं, त्यांचं मनोधैर्य वाढवावं ह्यासाठी त्या ठिकाणी ज्या प्रकारचे खेळ बसवलेले आहेत त्याच्यामध्ये खूप लोक एन्जॉय करतात, मुलं खूप एन्जॉय करतात आणि त्यांच्यामध्ये एक जबरदस्त स्पिरिट निर्माण होते, जबरदस्त ताकद निर्माण होते आणि ते कुठल्याही प्रसंगाला सामोरे जाताना त्यांच्या अंगामध्ये धाडस निर्माण होतं. तर अशा प्रकारच्या काही प्रकल्पसुद्धा मी त्या ठिकाणी राबवले. बजेटमध्ये मला मी सर्वप्रथम मी स्थायी समिती असताना मी मेट्रो रेलसाठी मी प्रथम तरतूद केलेली होती.
पंचवीस कोटी रुपयाची तरतूद मी माझ्या बजेटच्या प्रकल्पामध्ये भाषणामध्ये केली होती आणि त्यामध्ये तरतूदही केलेली होती, मोनोरेलसाठी केलेली होती. शहरासाठी विशेष पार्किंग नियमावली असावी, ज्याच्यामध्ये वाहनं वाढत आहेत त्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढते आणि घर बांधणी करत असताना जेवढी वाहनं पाहिजेल आहेत त्या पार्किंगमध्ये तेवढी ती वाहनं बसत नव्हती, म्हणून ती वाहनांची वाहन पार्किंगची क्षमता वाढवण्यासाठी मी ठराव वेळोवेळी दाखल केले आणि आम्ही ते पार्किंगचं क्षेत्र ते वाढवून घेतलं. म्हणजे जसं पूर्वी चार वन बेडरूमच्या फ्लॅटला एक कार पार्किंग होतं किंवा दोन टू बेडरूमच्या फ्लॅटला एक कार पार्किंग होतं, तर आम्ही ते बदलायला लावलं ते आणि आम्ही दोन वन बेडरूमच्या फ्लॅटला एक कार पार्किंग केलं, म्हणजे दुप्पट वाढवून घेतलं पार्किंग थोडक्यात, जेणेकरून पुढील पिढीला, कारण आता दिवसेंदिवस क्रयशक्ती वाढलेली आहे नागरिकांची, लोकांकडं लिबरलायझेशनमुळे लोकांकडं उद्योग वाढलेले, धंदे वाढले, लोकांकडे पैसे येतात आणि पैसे आले की ॲटोमॅटिक लोकांची घर खरेदी करण्याची क्षमता वाढत होती, त्याचप्रमाणे वाहन वाहन घेण्याची क्षमता त्यांची वाढत होती आणि हे सगळं होत असताना मग पार्किंगसाठी नेमकी जागा पुरत नव्हती. तेवढ्यासाठी महानगरपालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीमध्ये तो बदल करण्याकरता मी भाग पाडले, ते ठराव केले, ते सगळे राज्य सरकारकडे पाठवून त्याचा पाठपुरवठा केला आणि ती सगळी आम्ही दुरुस्त करून आणल्या. शहरामध्ये उंच व्हर्टिकल शहर वाढावं, शहर असं जे पसरत जे वा होत चाललेलं आहे आणि लांबच लांब लांबच लांब जे शहर होत चाललेलं आहे आणि एक एक दिवस असं येईल की ह्या शहरामध्ये की दोन तीन त्याची महानगरपालिका करावीत की का अशी परिस्थिती निर्माण, म्हणून जे इतर काही शहरांमध्ये जे अमेरिकेमध्ये की व्हर्टिकल ग्रोथ ज्याला म्हणतात किंवा युरोपमध्ये व्हर्टिकल ग्रोथ जे आहे की म उंची इमारत उंच इमारतींना परवानगी देण्याबाबतसुद्धा मी त्यावेळेस वे विशेष पुढाकार घेतला होता आणि शंभर मीटरपर्यंत इमारतींना परवानगी देण्याचा प्रकल्प माझ्या कारकिर्दीतच मी त्या तो ठिकाणी करू शकलो. शहर पातळीवरची कामं झाली. त्याचप्रमाणे प्रभागामध्ये तर प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींकरता मी नागरिकांसाठी उपलब्ध होतो, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींकरता, अगदी ड्रेनेज लाईन तुंबल्यापासून ते अगदी कुणाचं खट्ट जरी काही वाजलं त्या ठिकाणी, का अपघात घडला, काही वैद्यकीय मदत लागली, त्याच्यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी प्रयत्न केले. मला विशेष आनंदाची बाब म्हणजे मला सांगायचे की या शहरामध्ये गरीब रुग्णांना, गरजू लोकांना चांगले वैद्यकीय उपचार मिळत नसायचे पैशांच्या अभावी. ससून एकच हॉस्पिटल होतं, <coughs> कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये इतक्या काही चांगल्या सुविधा नव्हत्या. म्हणून मी स्थायी समितीमध्ये असताना एक शहरी रोज गरीब नावाची एक आरोग्यदायी योजना आणली, ज्याच्यामध्ये या शहरातल्या गरीब माणसाला, म्हणजे ज्याचं उत्पन्न एक लाख रुपयाच्या आतमध्ये आहे आणि तो या शहराचा नागरिक आहे, म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतला राहणारा नागरिक आहे, असा एखादा नागरिक जर आजारी पडला आणि त्याला जर कुठल्या खाजगी हॉस्पिटलमध्ये जनरल वॉर्डमध्ये ॲडमिट केलं किंवा I C यूमध्ये ॲडमिट केलं आणि I C यूतनं जनरल, तर अशा व्यक्तीला पुणे महानगरपालिकेचे कार्ड देण्याची एक सिस्टीम आम्ही चालू केली, ज्याची किंमत दोनशे रुपये होती. आणि हे कार्ड घेतल्यानंतर त्या व्यक्तीला त्याच्या वैद्यकीय उपचारामध्ये महानगरपालिका पन्नास टक्के खर्च त्याचा करणार. म्हणजे असं आहे की लाख रुपये बिल आलं तर महानगरपालिका त्याचं पन्नास हजार रुपये त्याचं बिल देणार, दोन लाख आलं तर एक लाख रु एक लाख रुपये, आणि त्याची मर्यादा एक लाखापर्यंत होती. तर गेल्या पाच सहा वर्षामध्ये तब्बल सेहेचाळीस हजार नागरिकांची नागरिकांना पत्र देण्यात आली की बिलं कमी करण्यासंदर्भात, आणि त्यापोटी महानगरपालिकेने चौऱ्याहत्तर कोटी रुपये ह्या गोरगरिबांच्या बिलापोटी वेगवेगळ्या हॉस्पिटल्सना अदा केलेले आहेत. तर अतिशय एक चांगली योजना ज्याचा खऱ्या अर्थाने गरिबांना फायदा होतो तीसुद्धा मी देण्याचा प्रयत्न केला. अर्थात हे सगळं करत असताना मला माझ्या प्रभागातल्या नागरिकांनी अनेक वेळा निवडून देण्याची मला त्यांनी किमया केली, मला त्यांनी संधी दिली, मी त्यांचा कायम ऋणी राहील. मागील निवडणुकीमध्ये मला जरी पराभव पत्करावा लागला तरी पण मला कल्पना आहे की माझे जे नागरिक जे आहेत माझ्या प्रभागातले त्यांनी मला खूप मिस केलेलं आहे, माझ्या कामाला त्यांनी मिस केलेलं आहे, माझ्या कामाची पावती ते ह्यावेळेस मला देऊ इच्छितात, तशी त्यांची खूप तळमळ आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये ते मला शंभर टक्के माझ्या पाठीशी राहतील याची मला पूर्ण खात्री आहे.
अ, भाऊ, राष्ट्रवादीचे तुम्ही अ, ना वीस अ, वीस वर्ष तुम्ही नगरसेवक होता आणि आता राष्ट्रवादीतनं तुम्ही इच्छुक आहात. अ, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडीची चर्चा सगळीकडे चालू आहे, तर एक कार्यकर्ता, एक नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे एक खंबीर नेतृत्व म्हणून तुम्हाला काय वाटतं की हे आघाडी व्हावी की नाही व्हावी?
तर ह्या आघाडीच्या संदर्भातले सगळे जे निर्णय जे असतात हे पक्ष नेतृत्व घेतो आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यामध्ये मत व्यक्त करणं हे काही योग्य नाही. परंतु सगळ्या कार्यकर्त्यांना संधी मिळण्याच्या दृष्टीने निश्चितच आदरणीय पवार साहेब आणि अजित आदरणीय दादा अजितदादा हे निश्चितपणे प्रयत्न करतील, कारण कार्यकर्ता हा काम करत असतो, पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तो त्या ठिकाणी आपला वेळ देऊन समाजासाठी तो खितपत पडणार नाही ह्याची ते निश्चितपणे काळजी घेतील अशी मला खात्री आहे.
आत्ताच तुम्ही म्हणले की सेनापती बापट रोड वगैरे ह्या अ, तुमच्या भागातले जे काही मा ट्रॅफिकचे जे रस्ते आहेत तिथले तुम्ही अ, खूप रुंदीकरण केलेले आहे, पण अ, सिग्नल व्यवस्था आहे ती खूपच विस्कळीत आहे. म्हणजे जे एक अ, ट्रॅफिकचं जे एक वेळ ठरलेली की पाच ते सातच्या दरम्यान जे ट्रॅफिक होतं त्यावेळेस सिग्नल यंत्रणा आपली कुठेतरी अ, कमी पडते, तर त्यासाठी तुम्ही काही कराल का?
सेनापती बापट रोडवरचे सिग्नल जे आहेत त्या सगळे सिग्नल अलाईन करून घेतलेले आहेत त्यांनी.
सिंक्रोनाईज केलेले आहेत. परंतु शहरामध्ये अनेक सिग्नल जे आहेत ते सिंक्रोनाईज करण्याचे राहून गेलेले आहेत. आणि सभागृहामध्ये मी पुन्हा मला जर पुन्हा जायची संधी मिळाली, नागरिकांनी माझ्या दिली, तर शंभर टक्के मी माझ्या नुसत्या प्रभागातच नव्हे तर अख्ख्या शहराकरता मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल की ट्रॅफिकचे सिग्नल्स हे सिंक्रोनाइज असले पाहिजेत, की मान नागरिकांना जास्त वेळ ट्रॅफिकच्या सिग्नल थांब थांबायची आवश्यकता नाही. त्यामुळं काय होतं आहे की मा नागरिकांचा वेळही जातो, एकाच ठिकाणी थांबल्यामुळं पेट्रोलचं पेट्रोल आणि डिझेल जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात जळतं. पण ते नुसतं जळत नाही तर त्याच्यामधनं जे गॅसेस निर्माण होतात, म्हणजे धूर निघतो, तो सुद्धा विषारी द्रव्य आहे. तर ह्या सगळ्या टाळण्याकरता की ट्रॅफिक सिंक्रोनाइज असलं पाहिजे, त्याच्या वेळा ठरल्या पाहिजेत, ज्या दिशेला वाहनं एका विशिष्ट वेळामध्ये जातात त्या ठिकाणी अधिकचा वेळ सिग्नलसाठी दिला पाहिजे. आणि संध्याकाळी नेमकं तीच वाहनं उलट्या दिशेने येत असतात, घराकडे येत असतात, त्यावेळीसुद्धा तशा प्रकारची सिग्नल यंत्रणा उभी करण्याच्या दृष्टिकोनातून मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
भाऊ, तुम्ही वीस वर्ष नगरसेवक होता, तर त्या काळची म्हणजे त्यावेळेसची तुम्ही केलेली कामं ते नागरिकांना आवडलेलीच आम्ही प्रभागामध्ये ऐकली बऱ्याच जणांकडनं, आणि तुम्ही त्यावेळेस केलेली का बरीचशी कामं आहेत की लोक अजूनही म्हणतात की हां ते नगरसेवक होते त्यावेळेस त्यांनी भरपूर केले, पण आता गेल्या पाच वर्षामध्ये अशी परिस्थिती आहे की झोपडपट्ट्यांची जी अवस्था आहे ती तुम्ही नगरसेवक वीस वर्षाच्या आधी जी होती ती आता परत तशीच झालेली आहे. तर तुम्ही आता येत्या निवडणुकीमध्ये परत त्या गोष्टींकडे हात घालणार?
निश्चितपणे माझे जे गरीब नागरिक आहेत हे शहरातला एक लक्षात घ्या, हा शहरातला जो कष्टकरी वर्ग हा शहराचा हा पाया आहे. हा कष्टकरी वर्ग जेव्हा सगळीकडे जाऊन आपल्याला सुविधा पुरवत असतो, तो सेवा देत असतो. जसं गवंडी आहे, सुतार आहे, इलेक्ट्रिशियन आहे, त्याचप्रमाणे आपल्या घरी काम करणारी आपली मेड जी असते की ज्याला आपण हाऊसहोल्ड वर्कर ज्याला म्हणतात, किंवा आपण मराठी भाषेमध्ये जे मोलकरणीचं किंवा धुण्या भांड्याचं काम करतात, हे सुद्धा आपल्याला सेवा देणारे नागरिकच आहेत. त्यांचे पगार अतिशय कमी असतात, त्यांना ते स्वतःची घरं घेऊ शकत नाहीत म्हणून ते झोपडपट्ट्यांमध्ये राहतात. त्यांना जर चांगल्या नोकऱ्या जर मिळाल्या असत्या, उपलब्ध असल्या, तर ते कशाला आपल्या घरी धुणं भांडी करायला आले असते तिथे. तर ह्या लोकांना नागरी सुविधा चांगल्या देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्यच आहे आणि त्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न महानगरपालिकेने केलाच पाहिजे आणि मी शंभर टक्के ते करीन. मला मला कल्पना आहे की माझ्या झोपडपट्टीतील भागातील नागरिकांना गेल्या पाच वर्षामध्ये अनेक प्रसंगांना समोर जावं लागलेलं आहे. पाण्याची समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, ह्या भागातनं मी जरी नगर नगरसेवक नव्हतो तरी मी त्या सोडवण्याचा प्रयत्न केला, कारण मी उत्तरदायी आहे कार्यकर्ता म्हणून की आणि नागरिकांशी मी बांधील आहे या सगळ्या गोष्टी करण्याकरता. परंतु निश्चितपणे नगरसेवक कमी पडलेले आहेत, त्यांनी ज्या प्रमाणामध्ये काम करायला पाहिजे होतं ते केलेलं नाही आहे. त्यांनी इव्हेंट मॅनेजमेंट, इव्हेंट ऑर्गनायझेशन्स करण्यामध्येच त्यांनी धन्यता मानलेली आहे, एंटरटेनमेंटचे कार्यक्रम करण्यामध्ये त्यांनी धन्यता मानलेली आहे. आणि एंटरटेनमेंटचे कार्यक्रम करून एक एक दोन दिवस की दोन चार दिवस नागरिकांचे प्रश्न सुटत नाही. हा तात्पुरता विरंगुळा मिळू शकतो नागरिकांना, परंतु नागरिकांना सातत्याने त्यांना दिलासा देणारी व्यक्ती त्यांच्या पाठीशी हवी असते, त्यांना वेळ देणारी व्यक्ती त्यांना हवीशी असते. त्यांचा फोन जरी आला नागरिकांचा तर तो ताबडतोब उचलला गेला पाहिजे आणि समजा फोन उचलला नाही गेला कुठल्या मीटिंग किंवा अन्य कुठल्या कारणास्तव तर त्या माणसाला कॉलबॅक करणंसुद्धा हे कार्यकर्त्याचं, नगरसेवकाचं कर्तव्य आहे, ते सुद्धा त्यांनी केलं पाहिजे. मी या सगळ्या गोष्टी पाळतो म्हणून मी मी बोलू शकतो. मी उगाचच नाकाने वांगे सोलायला जाणार नाही, कारण मी आयुष्यात एक कटाक्षाने पाळलेलं आहे. मी मला कोणाच्या खाजगी गोष्टींवरती काही टीका करायची काही कारण नाही तिथे, परंतु नागरिकांना खोटी आश्वासनं देणं, एक असं पिक्चर तयार करणं आणि तो चित्रपट संपला की नागरिकांना कळतं की अरे बाबा आपण फक्त आता आपण भ्रमामध्ये आपण होतो, आपण चित्रपटामध्ये होतो आणि चित्रपट आता संपलेला आहे, the end झालेला आहे, आता आपल्या घरी आपल्या रिअल रिॲलिटीकडे आपल्याला वळायचं आहे. तर त्यामुळं मला काय खोटं काय सांगायचं नाही, परंतु झोपडपट्ट्यांचं झोपडपट्ट्यांमधील नागरिकांना चांगलं जीवनमान देण्याकरता मी प्रयत्न करीन. सगळ्यांची जर इच्छा असेल, सगळ्या झोपडपट्टीतल्या नागरिकांनी जर इच्छा व्यक्त केली तर शंभर टक्के एस आर ए सारख्या स्कीमसुद्धा राबवण्याकरता आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देऊ. माझ्या पूरग्रस्त वसाहतींचा मोठा प्रश्न आहे. आम्ही महानगरपालिकेने एक नियमावली तयार केलेली आहे अडीच एफ एस आय देण्यासंदर्भात. राज्य सरकारने अद्यापही ती मंजूर केलेली नाही आहे. राज्य सरकारला सुद्धा आम्हाला याबाबत जाब विचारावा लागणार आहे की बुवा इतके वर्ष ही नागरिक राहतात, इतके वर्षांची मागणी आहे. महानगरपालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीमध्ये महानगरपालिकेचा समाविष्ट केला असताना आपण मात्र ती का अजून आमची मागणी मान्य केलेली नाही, ह्याबाबतसुद्धा आम्ही राज्य सरकारला आम्ही जाब विचारू. त्याचप्रमाणे पी एम सी कॉलनीतल्या नागरिकांचा प्रश्न आहे, त्यांनासुद्धा घरं मालकी हक्काचा त्यांचा विषय बरेच काळ प्रलंबित आहेत. त्यांचे तर ठराव माझ्या वडिलांकाच्या काळापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. मी सुद्धा ठराव केलेले आहेत, अन्य नगरसेवकांनी सुद्धा ठराव केले त्यांना, पण तो अद्यापसुद्धा ते होऊ शकलेलं नाही. राज्य सरकारने याबाबतचं धोरण करणं आवश्यक आहे. तर येत्या काळामध्ये निश्चितच मी सभागृहामध्ये हे सगळे विषय मांडून ह्या नागरिकांचे वरती जो इतके दिवस जो त्यांना ज्या छोट्या घरांमध्ये राहावं लागतं आहे, त्यांच्यावरती जो अन्याय होतो आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
भाऊ, निवडणूक आली की प्रत्येक कार्यकर्ता हा प्रत्येक मतदारांना किंवा प्रत्येक उमेदवार हा प्रत्येक उमेदवाराला आहे ना एक आमिषाची पट्टी डोळ्यावरती बांधतो आणि त्याच्याकडनं मत मिळवून घेतो आणि ना प्रत्येक मतदारही डोळे झाकून उमेदवार निवडतात आणि चुकीच्या हातामध्ये नेतृत्व देतात. तर त्यामुळं तुम्ही आता यंदाच्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही इच्छुक आहात, तर तुम्ही मतदारांसाठी काय सांगाल की उठा उठा निवडणूक आली, मतदान करायची वेळ आली की खरंच उठा आणि एक योग्य मतदार आपल्यासाठी निवडा.
<coughs> मी असं सांगेन की मतदार राजा, तुझं मत अतिशय अमूल्य आहे. तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला मत देत असता त्यावेळेस तुम्ही तुमच्या आयुष्यातलं एक सर्वस्व, तुमच्याकडे एक महत्त्वाची गोष्ट असते, तुम्ही त्याच्याकडं सुपूर्द करत असता. त्या व्यक्तीने ती गोष्ट चांगल्या पद्धतीने वापरली पाहिजे. अनेक लोकं येतात, खोटी आश्वासनं देतात, चंद्र आणून देऊ, तारे आणून देऊ, आणि नागरिकांना ते हिप्नोटाईज केल्यासारखं होतं आणि नागरिक नेमकं त्या ठिकाणी बळी पडतात.
मी अनेक ठिकाणी अनेक भाषणांमध्ये तेच सांगतोय की आपण अशा आमिषांना बळी पडू नका. आपल्या बेसिक गरजा काय आहेत त्या पूर्ण करून घेण्याचं काम आपला नगरसेवकांचं आहे. तो आपला प्रतिनिधी आहे, तो आपला मालक नाही आहे. तो आपण त्याला त्या ठिकाणी पाठवलेला आपला एक प्रतिनिधी आहे तो, आणि तो आपल्याला बांधील आहे. आपल्याला त्याला कायम आपल्याला त्याला जाब विचारता आला पाहिजे की ही आमची कामं ह्या भागातली का होत नाहीत. इतकी ताकद आपल्याला पाहिजे आणि ही जर ताकद तुमच्यामध्ये असणं निर्माण होण्याकरता तुम्ही त्यांनी दिलेल्या कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका. तुम्ही जर त्यांच्या प्रलोभनाला बळी पडले तर ते तुम्हाला गृहीत धरतात आणि ही काय माणसं आहेत की निवडणुकीच्या काळामध्ये ह्यांना इतकं काय गोष्टी दिल्या की ही लोकं मतदान करतात आणि मग ती लोकं आपल्याकडे पाच वर्ष दुर्लक्ष करतात आणि मग आपल्यालाच पश्चाताप होतो की आपण उगाचच अशा व्यक्तींच्या आपण मागे गेलो आणि आपल्या इथले जे छोटे कार्यकर्ते होते तेच आपले बरे होते, ते काम करत होते. तर माझी सगळ्यांना विनंती राहील मतदार राजाला की तुमचं मत अतिशय अमूल्य आहे. तुमचं मत हे वापर करत असताना अतिशय जपून वापरा, योग्य त्या व्यक्तीला द्या. तुमच्यासाठी अर्ध्या रात्री जो उठू शकेल, तुमच्या हाकेला आवाज देऊ शकेल आणि तुमच्या समस्या सोडवण्याकरता जो बांधील आहे अशाच व्यक्तीसाठी तुम्ही त्या ठिकाणी जाऊन मतदान करा, एवढीच माझ्या ठिकाणी नम्र विनंती आहे.
अ, आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमात आज आपण भेटलो प्रभाग क्रमांक सातचे इच्छुक उमेदवार राष्ट्रवादीकडून अ, नीलेश निकम यांना. त्यांना पुणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सतरासाठी जनवार्ता न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद Janvarta news channel, thank you.